हिंदू धर्मात पितृपक्ष हा असा काळ मानला जातो ज्यामध्ये पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी विशेष उपाय केले जातात. सोळा दिवसांचा हा संपूर्ण काळ आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी समर्पित आहे. तो सर्व पितृ अमावस्येने संपतो. यावर्षी सर्वपितृ अमावस्या एकवीस सप्टेंबर रोजी साजरी केली जाईल. ज्योतिषशास्त्रात अशी मान्यता आहे की या दिवशी अशा लोकांचे श्राद्ध केले जाते ज्यांची तारीख अचूकपणे अंदाजित केलेली नाही. जरी तुम्ही काही कारणास्तव श्राद्ध करायला विसरलात तरी या दिवशी केलेलं श्राद्ध पूर्वजांना मोक्ष देऊ शकते. जर आपण वास्तूवर विश्वास ठेवलात तर या दिवशी घेतलेले काही सोपे उपाय तुमच्या जीवनात आनंद आणू शकतात. वास्तुशास्त्रानुसार जर या दिवशी काही विशेष उपाय केले तर घरात चालणारी नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि पितृदोषाचा प्रभाव कमी होऊ शकतो. मित्रांनो, या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये सर्वपित्री अमावस्याचे आहेत. ते अमावस्येच्या दिवशी हे साधे सुप सोपे उपाय तुम्ही करून पहा. नक्कीच तुम्हाला याचा फायदा तुमच्या आयुष्यात पाहायला तुम्हाला मिळेल. खूप साधे आणि सोपे उपाय आहेत, कोणीही करू शकेल. चला तर पाहूया कोणते उपाय आहेत ते. पहिला आहे, पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. पिंपळाचे झाड हे पूर्वज आणि देवांचे निवासस्थान मानले जाते. सर्वोत्तम वास्तू उपाय म्हणून सर्वपित्री अमावस्याला संध्याकाळी सूर्यास्तानंतर पिंपळाच्या झाडाखाली तीळ किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. असे केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि घरात धन आणि धान्याची कमतरता राहत नाही. इतकेच नाही तर असे केल्याने तुमचा पितृदोष दूर होण्यास मदत होते. जर तुम्ही दर शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण केले तर तुम्ही सर्व पितृदोषांपासून मुक्त होऊ शकता. दुसरा आहे, मुख्य द्वा प्रवेशद्वारावर चारमुखी दिवा ठेवा. घराचा मुख्य दरवाजा नेहमीच ऊर्जेचा प्रवेशद्वार म्हणून ओळखला गेला आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी मुख्य दारावर चारमुखी तुपाचा दिवा लावला तर पितृदोषापासून मुक्तता मिळू शकते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावर चारमुखी दिवा लावणे खूप शुभ मानले जाते, कारण ते चारही दिशांना प्रकाशमान पसरवणारा दिवा असल्याचं म्हटलं जातं. असे केल्याने घरात सुख समृद्धी राहते आणि पितृदोष दूर होतो. तिसरा आहे, कावळे आणि गायींना अन्न द्या. ज्योतिषशास्त्रानुसार कावळे पूर्वजांचे दूत मानले जातात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पहाटे कावळ्यांना अन्न आणि पाणी दिलं आणि गायीला गूळ आणि रोटी खाऊ घातली तरी तुमच्या घरातील सर्व वास्तू आणि पितृदोष दूर होऊ शकतात असं मानलं जातं. असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद राहतात आणि कुटुंबातील सर्व त्रास दूर होतात. चौथा आहे, घराच्या दक्षिण दिशेला तुपाचा दिवा लावा. दक्षिण दिशा ही यम आणि पूर्वजांची दिशा मानली जाते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला तुपाचा दिवा लावला आणि पूर्वजांच्या शांतीसाठी प्रार्थना केली तर पितृदोषापासून मुक्तता मिळू शकते. जर तुम्ही दिव्यासोबत काही कापुराचे तुकडे लावले तर तुम्हाला त्याचे फायदे मिळतील. हा उपाय पूर्वजांना प्रसन्न करतो आणि घराचे सर्व घरातील सर्व नकारात्मक प्रभाव दूर करतो.
घराचा ईशान्य कोपरा स्वच्छ करा. घराचा ईशान्य कोपरा देवाचे स्थान मानलं जातो आणि सर्वपित्री अमावस्येच्या दुसऱ्याच दिवसापासून शारदीय नवरात्र सुरू होते. म्हणूनच जर तुम्ही या दिवशी घराचा ईशान्य कोपरा म्हणजेच ईशान्य दिशा स्वच्छ केली, साफसफाई केली तर तुमच्या घरातील वास्तुदोषसुद्धा दूर होऊ शकतात. इतकेच नाही तर पूर्वज देखील या उपायाने प्रसन्न होतात आणि घरात सुख, शांती, समृद्धी राहते. जर तुम्ही सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी येथे सांगितलेले इथे जे सांगितलेले वा वास्तू उपाय वापरून पाहिले तर तुमच्या घरातील सर्व पूर्व पूर्वदोष जे आहेत, पितृदोष आहेत ते दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात वास करेल. तर मग मित्रमैत्रिणींनो, या वर्षीच्या सर्वपित्री अमावस्याला हे पाच प्रकार, पाच साधे सोपे उपाय नक्की करून पहा. नक्कीच तुमच्या घरातील पितृदोष दूर होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.